हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी तुम्हाला पोट भरेल इतकी झटपट अशी बटाट्यापासून रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका. तर इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बटाटे सगळे सोलून घेतलेले आहेत. साल काढल्यानंतर आपल्याला बटाटा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी चौकोनी फोडीमध्ये बटाटा कट करून घेते. अगदी झटपट होते आणि तेवढीच पोटभरीची सुद्धा होते. पोट भरेल पण मन भरणार नाही उपासाला तुम्ही जर ही रेसिपी केली तर. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी बटाटा कट करून घेत आहे. तर व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता तुम्ही, इथे माझे सगळे बटाटे कट करून झालेले आहेत. तर बटाटे कट करून झाल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. ते पाहू शकता खूप बारीक नाही केलेलं, थोडंसं वाटण इथे मी जाडसर ठेवलेलं आहे. तर वाटण वाटून झाल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तुम्ही जर उपासाला जिरे खात नसाल तर स्किप केले तरी चालतील. तर जे मिर जिरे तडतडले की जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला तेलावर परतवून घ्यायचं आहे खरपूस. तर इथे मी शेंगदाणे छान व्यवस्थित खरपूस असे परतवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी कट केलेला बटाटा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित हा बटाटा परतवून घ्यायचा आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, उपासाला सुद्धा खाऊ शकता ही रेसिपी. तरी आपल्याला बटाटा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. बटाटा छान परतवून घ्यायचा म्हणजे खायला सुद्धा हा खरपूस लागतो. तर इथे पाहू शकता बटाटा परतून झाल्यानंतर इथे मी लिंबू पिळलेला आहे. तर आपल्याला अर्ध लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यानंतर आपल्याला परत छान मिक्स करायचं. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आणि परत मिक्स केलं की आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. उपासाला खावा किंवा चपाती भाकरी संगसुद्धा खावा, अगदी अप्रतिम लागते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.